नमस्कार, देवेंद्र सरकारची जनमतचाचणी नगरपालिकांचा Ground Report या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आढावा घेणार आहोत पेण नगर परिषदेचा. अवघ्या महाराष्ट्राला नव्हे, अवघ्या देशाला नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये पेणच्या शाडूच्या गणपती बाप्पाच्या सुबक मूर्ती याच पेण नगरीतून संपूर्ण जगभरामध्ये जातात. या पेण नगरीमध्ये आज आपण आलेलो आहोत. खूप मोठं शहर आहे त्या अर्थानं, जवळपास 50 ते 55 हजार लोकसंख्या, 32,000 मतदार आणि गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसची या ठिकाणी सत्ता आहे. आपण काँग्रेसचे विद्यमान नगराध्यक्ष आपल्या सोबत आहेत प्रीतम पाटील. त्याचबरोबर एक आघाडी या ठिकाणी स्थापन झाली आहे ज्याच्यामध्ये काँग्रेस, माफ करा, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप आणि भाजप असे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची अनोखी युती महाराष्ट्रामध्ये पेणमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. संजय शृंगारपुरे त्याचे नेते आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपल्यासोबत आहे. शिवसेनेनं भाजपसोबत काडीमोड घेतलेला आहे. शिवसेनेचे वर्तक जे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि अपक्ष एक उमेदवार सुद्धा आपल्याला या कार्यक्रमामध्ये जोडले गेलेले आहेत. मी सुरुवात करतो आहे प्रीतम पाटील, ज्या विद्यमान नगराध्यक्ष आहे. काँग्रेसचा हा बालेकिल्ला पूर्वीपासून होता. माजी मंत्री रविशेठ पाटील यांचा मतदारसंघ मात्र गेल्या 2 टर्म पासून शेकापचं वर्चस्व या मतदारसंघात जाणवतं आपल्याला. धैर्यशील पाटील उमेदवार आहेत आणि असं जरी असलं शहरावर मात्र काँग्रेसची गेल्या काही वर्षांपासून सत्ता आपल्यासोबत प्रीतम पाटील आहेत. काय ठळक कामे आहेत पेण नगरीमध्ये तुमच्या कार्यकाळामध्ये झाली?
नमस्कार. पेण शहरात गेल्या 5 वर्षापासून रविशेठ पाटील साहेबांची सत्ता आली. मला अभिमान वाटतो सांगताना की गेल्या 40 वर्षात जी कामं झाली नाही ती कामं आम्ही 5 वर्षात करून दाखवली. त्याच्यात आम्ही पर्यावरणाच्या दृष्टीने मोतीराम तलाव केला, सुशोभीकरणाच्या दृष्टीने कौंडाळ तळा केला, रस्त्यांच्या वाहतुकीच्या दृष्टीने जोड नवीन रस्ते केले, स्विमिंग पूल बांधला शहरासाठी, शहरातला डम्पिंग ग्राउंड शहराच्या बाहेर नेला, शहरात म्हणजेच आपल्या शहर उजळलेलं दिसण्यासाठी हायमास्टच्या लाईट शहरात लावल्या, MPSC UPSCच्या लायब्ररी पेण शहरातल्या मुलांसाठी केल्या, बंदिस्त गटारांची योजना शहरात आणली, शहरात आमचं जे ग्राउंड होतं त्या ग्राउंडवर लॉन टाकून अद्ययावत ग्राउंड केलं. अशी अनेक कामं आम्ही आमच्या शहरासाठी केली, नवीन नवीन उद्यानं बांधली, ज्या ज्या योजना.
नक्कीच या सगळ्या विकास कामांच्या सोबत एक महत्वाचं काम मात्र इथं रखडल्याचं जाणवलं, कारण आम्ही शहरात फिरताना पाणी पुरवठ्याची योजना बरीच वर्ष बरीच दिवस झालं रेंगाळली आहे. काय नेमकं कारण आहे आणि वस्तुस्थिती काय?
निश्चितच ज्यावेळेस आम्ही सत्तेवर आलो तेव्हा पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न शहरात होता, पाण्याचे टप्पा क्रमांक 2 चे जे आलेला शासनाकडनं जो निधी होता तो त्यावेळीचे तत्कालीन जे नगराध्यक्ष होते त्या नगराध्यक्षांनी शासनाचा आदेश असताना ते पैसे पेण अर्बन बँकेत टाकले आणि पेण अर्बन बँक बुडाल्यामुळे पाण्याचे सगळे पैसे त्या बँकेत बुडाले आणि मग ही योजना पूर्ण कशी करायची त्यासाठी आम्ही रविशेठ पाटील साहेबांच्या माध्यमातून येस हो.
म्हणजे या सगळ्याला तुम्ही पेण अर्बन बँकेला जबाबदार धरताय. आपल्यासोबत मी आता जसं म्हटलं तसं नगर विकास आघाडी इथं स्थापन झाले, जिथं राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शेकाप एकत्र आहेत. संतोष शृंगारपुरे त्याचे उमेदवार आहेत.
भाजपमध्ये आहात आता?
भाजपमध्ये आम्ही
भाजपकडून तुम्ही नाही जात, आता राष्ट्रवादीसोबत युती केली. बरं,
नाही, आम्ही भाजप, शेका पक्ष आणि राष्ट्रवादी अशी आमची नगर विकास आघाडी आहे.
अनोखी युती का महाराष्ट्रात अशी कुठं पाहायला मिळत नाही.
काही इलाज नाही, नगरपालिकेच्या दृष्टीने आणि शहराच्या दृष्टीने जे आता नागरिक आहेत त्यांच्या समस्यांच्या दृष्टीने आम्हाला एकत्र येणं गरजेचं पडलं.
बर, अनेक विकास कामांचे दावे केले नगराध्यक्ष मॅडमने, काय सांगाल?
अनेक विकास कामांचे दावे जे केलेत त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा घेतो की सेकंड टप्प्याचे पैसे ठेवले म्हणतायत, सेकंड टप्प्याचे पैसे ठेवले 4.5 कोटी रुपये, त्यातले 2.40 फक्त बॅलन्स आहेत. आणि त्याच्यापैकी मी स्वतः तेव्हा नगराध्यक्ष असताना जेव्हा बँकेचा प्रॉब्लेम झाला तेव्हा 13 वित्तीयामधनं ही ग्रँट मी स्वतः आणलेली आहे आणि त्याप्रमाणे ती परमिशन दिल्याचा माझ्याकडे पुरावा आहे आणि ती ग्रँट इथे आली आणि 2.40 त्यांना वलटे करायला त्याप्रमाणे दिलेले आहे. त्यामुळे कुठलंही सेकंड टप्पा थांबलेला नाही आहे.
सेकंड टप्पा थांबलेला नाही आहेत म्हणतात, ते जबाबदार नाही आहेत.
नाही नाही, तुमच्याकडे पूर्ण आमच्याकडे पुरावा आहे की सेकंड टप्पा जेव्हा आम्ही आलो तेव्हा कलेक्टरांकडनं आम्ही आदेश आणले आणि त्यानुसार 13 वित्त आयोगाचे पैसे हे शहराच्या रस्ता, गटार या गोष्टींसाठी वापरले जातात.
अनेक पुराव्यानिशी नगराध्यक्ष मॅडम पण बोलतायत आणि नगराध्यक्ष पदाचे नगर विकास आघाडीचे उमेदवार त्यांनी सुद्धा हातामध्ये फाईल घेऊन आलेले आहेत.
तर ते पैसे आम्ही, हे बघा
IBN लोकमतवर आज ते दोघं जण सुद्धा आजी माजी नगराध्यक्ष निवडणुकीला सुद्धा हे दोघं जण सामोरं जात आहेत. यांच्याकडे एक पुरावा आहे, संतोष विनायक श्रृंगारपुरे तत्कालीन नगराध्यक्ष, या सगळ्या कारणे दाखवा नोटीस बनलेला आहे. या नोटीशीमध्ये यांच्याकडचा पण सुद्धा आपण पुरावा पाहणार आहोत. संतोष शृंगारपुरे जे नगरसेवक पदाचे दावेदार आहेत, नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहेत, त्यांच्याकडचा सुद्धा देखील पुरावा आपण चेक करणार आहोत.
एक मिनिट, हे
तुमच्याकडे येतो मॅडम, तुमच्याकडे काय पुरावा आहे?
हे बघा, इथे स्पष्ट म्हटलेलं आहे, पेण नगर परिषद UD SSIMT मध्ये 2 कोटी 40 लाख रुपये पेण सहकारी बँकेमध्ये जमा आहे.
कारणे दाखवा नोटीस. हां,
सदर बँकेच्या रिझर्व्ह बँकेच्या निर्बंध घातलेले असल्याने सदर रक्कम बँकेतून काढता येत नाही, त्यामुळे प्रकल्पाचे काम अत्यंत मंद गतीने चालू आहे.
नक्कीच नक्कीच, हां हां,
त्या दोन योजनेच्या धोरणानुसार केंद्र शासनाच्या पहिल्या टप्प्याचे 2 मिनिटं तर पहिले ते वितरित अनुदान हे 60% आहे.
नक्कीच, हां हां हां,
झाल्यानंतर हे सरकारच्या नियमाच्या प्रमाणे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर केंद्र शासनाच्या अनुदानाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी वितरित केलं.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे या 2 मिनिटं साहेब, याच्यामध्ये 50% खर्च होणे आवश्यक आहे.
नक्कीच, हां हां,
नगर परिषदेने वर नमूद केल्याप्रमाणे नमूद या हिशाची रक्कम 65 लक्ष यांना 2 मिनिटं यांनी त्यामध्ये पैसे जमा करा दिलेले आहे.
नक्कीच नक्कीच, मला लक्षात आलं, मुद्दा लक्षात आला, तांत्रिक मुद्दा लक्षात आला. नगर परिषदेने दिल्यात. शिवसेनेचं काय म्हणणं ते जाणून घेऊयात, कारण भाजपनं शिवसेनेसोबत काडीमोड केला आणि राष्ट्रवादीला जवळीक केलं. इथं काय नेमकं भाजपसोबत कधी जमलंच नाही का हो तुमचं इकडं?
नाही, जमलं नाही असं नाही आहे. त्यांनी स्वतःच ठरवलं की आम्हाला शिवसेना सोबत घ्यायची नाही, शिवसेनेची ताकद इथे शहरामध्ये नाही आहे आणि ती ताकद आहे की नाही हे दाखवण्यासाठीच म्हणून मी आता शिवसेनेचा नगराध्यक्ष उमेदवार म्हणून उभा आहे आपल्यासमोर.
हां, बरं, हे जे आरोप प्रत्यारोप चालू आहे आजी माजी नगराध्यक्षांमध्ये, शिवसेना कसं बघते या आरोपांकडे?
या आरोपांकडे मला एवढंच सांगायचं आहे की हे दोन्ही नगराध्यक्ष एकाच सत्तेतले आहेत, कारण याच्या अगोदर जे काँग्रेसचे नगराध्यक्ष होते त्यांच्यामध्येच आता जे नगर विकास आघाडीचे नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष उभे आहेत ते सुद्धा त्याच गटामध्ये होते.
हां,
मग ते जर सत्तेत होते तर त्यांनी का पेणचा विकास केला नाही?
बरोबर.
मग ते वाडावाडा त्यांची कामं का करू शकले नाहीत?
बरोबर.
मला एवढंच विचारायचं आहे.
हां,
शहरामध्ये विकास झालेला आहे, पण विकास कसला झालेला आहे? जो खरोखर सामान्य नागरिकांच्या ज्या गरजा आहेत, जे सामान्य नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण झालेल्या नाही.
त्या दुर्लक्षित राहिल्या. कोणत्या सांगा ना, कोणत्या गरजा पूर्ण झाल्या नाहीत?
त्या गरजा म्हणजे मच्छी मार्केट सारखी गोष्ट की जिथे रस्त्यावरती बसतात मासेमारी करण्यासाठी, विकण्यासाठी.
हां हां हां, अजून अजून सांगा, अजून कोणती गोष्ट?
अजून रस्ते अरुंद आहेत, ते शहरातले रस्ते रुंदीकरण झालेलं नाही.
हां, रस्ते अरुंद, मच्छी मार्केट सारखे प्रश्न तुम्ही सोडू शकले नाही असं दोघांवर आरोप करतात, कारण तुम्ही सुद्धा सत्ताधारी होता असं म्हणतात.
बरं, मी ते प्रश्न आम्ही निश्चितच सोडवू. केलेल्या विकास कामं त्यांनी बघायला पाहिजेत. पण एक गोष्ट मी शिवसेनेच्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना सांगू इच्छिते की तुमचे खासदार शहरांनी निवडून दिले, तुमच्या खासदारांनी एवढ्या वर्षात 1 रुपयाचा निधी तरी या शहरासाठी दिला का? याचा पहिले तुम्ही विचार करा, नंतर आम्ही केलेल्या कामांवर तुम्ही बोट दाखवा.
दिला का हो? खरंच दिला का हो? शिवसेना अनंत गीते वर्षानुवर्ष खासदार आहे तिथं.
गीते साहेब इथे निधी देणार आहेत आणि इथला विकास घडवणार आहेत, कारण की आता केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यासाठीच आम्ही उभे आहोत की या पेणचा विकास करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद आमच्या मागे आहेत.
नक्कीच नक्कीच. आपण ते विद्यमान नगराध्यक्षा झाल्या, नागर विकास आघाडी झाली, एक अपक्ष उमेदवार सुद्धा रिंगणात आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. शिवसेना आहे, भाजप, नगर विकास आघाडी आहे, तुम्ही मात्र अपक्ष पर्याय दिलेला आहे, काय नेमकी परिस्थिती, काय वाटतं?
माझा ह्या जनतेशी एवढाच उद्देश आहे की ह्या लोकांच्या भांडणामध्ये आमच्या जनतेचे कोणतेही प्रश्न सुटत नसत.
हां,
त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की अपक्ष उमेदवारी करून आपण आपल्या जनतेची सेवा करू, कमीत कमी त्यांना पाणी तरी स्वच्छ देऊ.
बरोबर.
उद्या रस्त्याची रुंदीकरण आहेत, पाणी फवारे ह्या गोष्टी अनेक प्रकारचे रखडलेल्या आहेत, त्या आम्हाला करण्यासाठी मी एक अपक्ष उमेदवार म्हणून इथं उभा आहे.
बरोबर बरोबर. शुद्ध शुद्ध पाणी पुरवठ्याचा सुद्धा खूप वर्षानुवर्ष प्रश्न या ठिकाणी रेंगाळला आहे. एकूणच आपण पाहू शकतो पेण नगरीमध्ये अनेक विकास कामांचे दावे.